मित्रांनो, तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये ही जी इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा ही TVS कंपनीची TVS EV Max electric auto rickshaw तुम्हाला बघायला मिळते. यामध्ये फीचर वाईज बघितलं, समोर तुम्हाला LED headlamp मिळून जातात, जे की चांगले इंडिकेटर जे तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातात. आणि गाडीचा लुक जो आहे तो देखील चांगला आहे. इथे मागच्या साईडला आल्यानंतर EV मॅक्सची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते आणि पाठीमागचा लुक जो आहे तो या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जातो. पाठीमागचे टेललॅम्प जे आहेत ते देखील LED मध्ये देण्यात आलेले. गाडीसोबत येणारे जे बॅटरीचं चार्जर ते तुम्ही इथे ठेवू शकता. आणि या गाडीची जी बॅटरी बघितली तर 9.2 किलोवॅटची लिथियम फेरोफॉस्फेट केमिस्ट्रीवाली बॅटरी जी आहे ते या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षामध्ये दिलेली. मोटर बघितली तर PMSM motor मिळून जाते, जे की मॅक्झिमम पॉवर 11 किलोवॅट आणि मॅक्झिमम टॉर्क जे आहे ते 40 न्यूटन मीटर इतका जनरेट करते. रिजनरेटर ब्रेकिंग सिस्टम गाडीमध्ये दिलेली आहे. आणि गाडीची रेंज जर बघितली ना, ती सर्टिफाईड रेंज 179 किलोमीटरची सर्टिफाईड रेंज येते तुम्हाला इलेक्ट्रिक ऑटो रिक्षासोबत मिळून जाते. आणि स्पीडोमीटर जर बघितलं तर फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर मिळून जातो. अशा प्रकारचा डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेला आहे. आणि feature wise smart connect, Bluetooth कनेक्टिव्हिटीचे feature जे ते तुम्हाला या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षामध्ये मिळून जातात. आणि फीचर वाईज गाडी जी आहे ते एकदम चांगली आहे. आणि या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षाची टॉप स्पीड जी आहे ते 60 किलोमीटर पर आवर इतकी आहे. वॉरंटीबद्दल बोलायचं, कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी 6 वर्ष किंवा 1,50,000 किलोमीटर इतकी वॉरंटी तुम्हाला इलेक्ट्रिक ऑटो रिक्षावर बघायला मिळून जाते. आणि गाडीची किंमत बघितली तर ऑनरोड किंमत पुणे एरियातली, पिंपरी चिंचवड एरियातली 3,24,500 रुपये इतकी किंमत बघायला मिळते. आणि फीचर देखील भरपूर चांगले दिलेले आणि गाडीचा लुक जो तो तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे बघायला मिळतो. हा छोटासा शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.